चॅनेल नवीन आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. धन्यवाद. सगळ्यांना हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nandini blog and Kala Kaushalya. तर छान अशी माझी सकाळची सुरुवात झालेली आहे मस्त. आज मी सकाळी नाश्त्याला शेवयाचा भात बनवला आहे. तर हे बघा, आमच्याकडे असा शेवयाचा भात बनवला जातो. गोड पण शेवया बनवतात म्हणजे अशा प्रकारच्या, आणि मग कोणी कोणी लसूण टाकून थोड्याशा हिरवी मिरची वगैरे टाकून त्या मॅगीप्रमाणे पण शेवया बनवतं. पण आमच्या घरात शक्यतो जास्त अशाच गोड म्हणजे दूध साखर टाकूनच शेवयाचा सकाळी नाश्त्याला भात बनवतात. तर आज मी नाश्त्याला शेवयाचा भात बनवला आहे. दूध पण गरम करून घेतलं आहे आणि एक साईडला भात पण बनवून घेतला आहे. भात शिजवून घ्यायचा आणि मग त्याचं जे काही पाणी आहे ते असं प्लेट लावून काढून घ्यायचं. पण मला काही ते तसं जमत नाही, अर्ध्या शेवया खाली पडतात, त्याच्यामुळं मी आपल्या पुरणाच्या चाळणीमध्ये शेवया टाकून घेते. म्हणजे जेवढं त्या शेवयाचं पाणी आहे ते पूर्णपणे निचरून जातं आणि निघून जातं आणि एकदम मोकळ्या सुळसुळीत अशा आपल्या ह्या शेवया ज्या आहेत ते मग खाली राहतात, त्याच्यात अजिबात पाणी राहत नाही. नाही तर काय होतं मग ते शेवयाचं पाणी त्याच्यावर साखर दूध टाकलं की मग ते दुधाला अजिबात चव लागत नाही. त्याच्यामुळे हे पाणी काढून घ्यायचं असतं. त्याच्यावर टाकून घेते गरम गरम दूध, साखर आणि थोडंसं तूप. तर आमच्या घरात सगळेजणच हे खातात बरं का असा शेवयाचा भात. तसा पण खातात मग जे जिरे मोहरी लसूण टाकलेला, पण ते फक्त मुलांनाच आवडतं, मोठे कोणच खात नाही ते मॅगीप्रमाणे केल्यावर. पण असा गोड भात बनवला तर सगळेच खातात नाश्त्याला आणि छान दुपारपर्यंत अगदी पोट भरल्यासारखं होतं. आज पण मी एक ड्रेस रात्रीच कट करून ठेवला आहे, तो शिवायचा आहे मला. माझ्यासाठीच मागवलं होतं मी मटेरियल मिशोवरून, तर ते शिवून घ्यायचं आहे सगळं काम आवरून. तर हे बघा, माझं ना सगळं काम वगैरे स्वयंपाक वगैरे आवरला, दुपारची जेवणं वगैरे झाली आणि मी इथं ड्रेस शिवायला घेतला आहे, रात्रीच कट करून ठेवला होता. तर हे बघा, अशा प्रकारे ना मी त्याचे पार्ट जे आहेत ड्रेसचे ते कट करून घेतलेले होते आणि त्याला आपली पाच नंबरची जी शिलाई आहे ना त्याच्यावर अशा प्रकारे मोठी शिलाई मारून घेतली. शिलाईचा नंबर मोठे केल्यामुळं काय होतं म्हणजे आपल्या ड्रेसला ज्या अशा चुन्या पाडायच्यात त्याची गरज लागत नाही, सरळ शिलाई टाकायची, त्या ॲटोमॅटिक आपल्या ड्रेसला ज्या आहे ना अशा गोड्या पडतात. तर हे बघा, आता इथून मी दोरा जो आहे तो कट करून घेते आणि मग आपल्याला जसं स्टिच करताना जेवढं जास्त लांब वगैरे लागेल मग तसं तिथे असं पांगून घ्यायचं आणि एकमेकांना जोडून घ्यायचं. त्याच्यामुळं हा धागा जो आहे तो मी आतमध्ये भरपूर सोडला आहे. आणि हे बघा, आता असं एका वर एक ठेवून असं पूर्ण हे असं जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे.
तर इथे मी आता माझं सगळं काम वगैरे आवरून झालं आहे आणि बाहेर छान असं ऊन पडलं आहे, पण उन्हामध्ये पण थोडंसं रिमझिम पाऊस येतो आहे. तर हा ड्रेस आता मी पूर्णपणे छान असा स्टिच करून घेते. तर बघा अशा प्रकारे हे असं केल्यामुळं आपल्याला अशा वेगळ्या गुड्या वगैरे किंवा चुन्या पाडायची अजिबात गरज पडत नाही. आपल्याला जसं हो जेवढं लागेल तेवढं आपण ॲडजस्ट करून ते शिवून घेऊ शकतो. तर हे बघा ऊन पडले आणि उन्हामध्ये पाऊस येतोय आणि प्रज्वल शाळेतून आलाय तर त्याची खूपच मिठी होती की बाहेर पावसात भिजायचं भिजायचं. मग तो छत्री घेऊन बाहेरच खेळतोय, त्याला पावसात भिजायला खूपच मजा येते. आणि असा पाऊस काय आभाळ वगैरे एवढं आलेलं नव्हतं, ऊन पडलेलं होतं आणि उन्हामध्ये पाऊस येत होता, त्याच्यामुळं तर प्रज्वलला खूपच भारी वाटत होतं आहे ना. खूपच छान वाटतं त्याला असं छत्री घेऊन बाहेर पावसात फिरायला. हवा सुटली होती त्याच्यामुळं आभाळ पुढं पण पण जात होतं आणि उन्हामध्येच पाऊस येत होता. चांगला मोठा सटकारा येऊन गेला होता पावसाचा. आणि याला किती म्हणत होते घरात ये घरात ये, आजी पण ओरडत होती पण प्रज्वलनं अजिबात ऐकत नव्हता. आणि मग मी त्याला म्हटलं बाबा थोडंसं पावसात खेळ आणि ये घरामध्ये. आणि मी घरामध्ये आले, माझा ड्रेस शिवायचा बाकी होता म्हणून. तर हे बघा त्यानं काय केलं, इथं खेळून खेळून त्याच्या मित्राकडे गेला तिकडं छत्री घेऊन पावसामध्ये त्यांना भेटायला. आणि मग आजी लागली मोठमोठ्यानं ओरडायला त्याची, कुठं गेलं पोरगं बघ कुठं गेलं म्हणून. मग बाहेर येऊन बघतंय तर त्याच्या मित्राच्या तिकडं गप्पा मारताना दिसतोय. हे बघा. आणि तिकडं जाऊन त्यानं छत्री बंद केली आणि पावसात भिजतोय. आणि मग मला इकडून बघून छत्री ओपन केली आणि मग पळत आलाय आवाज दिल्याच्या नंतर. हे बघा आलाय आणि आता म्हणतो की असं मी छत्री वर फेकतो आणि तू माझी रील्स बनव. तर मी म्हटलं नको बाबा आता बस झालं पावसात भिजायचं, चल घरामध्ये हो. तर तरी पण त्याचं चाललं होतं छत्री बंद करू का नको, बंद करू का नको. आणि त्याच्या फ्रेंडला सांगत होता मम्मी नको म्हणते, मम्मी नको म्हणते म्हणून. आज ना प्रज्वलचे पप्पा दुपारी जरा लवकरच आले होते घरी. तर मग म्हटलं पाऊस वगैरे छान असा थांबला होता आता. तर मग मी त्यांना म्हणलं चला कुठंतरी बाहेर फिरायला जाऊ. तर ते म्हणले ठीक आहे चल, इथं आपण घाटामध्ये फिरून येऊ, धबधबे वगैरे छान आले असतील आता, कारण बराच पाऊस झाला आहे. तो पूर्ण हे बघा झाडावर छान असं पाणी साचलं होतं मगाच्या पावसाचं, तर भारी वाटत होतं. आणि एकदम अशी बारीक रिमझिम येत होती. ते म्हणत होते बाहेर गेल्यास मोठा पाऊस येईल, म्हटलं नाही येत, चला जाऊयात.
नाही यायचा, कारण ऊन पडलेलं होतं आणि पाऊस येऊन छान असा उघडला होता. त्यांना पावसात भिजायचं म्हणलं की नको वाटतं. मग आम्ही जायचं ठरवलं आणि मग प्रज्वल, मी आणि त्याचे पप्पा गेलो घाटामध्ये फिरायला. तर खरंच मुहूर्त नसल्यासारखंच झालं. तर हे बघा, बाहेर खूप छान असं वातावरण होतं आणि तिकडं घाटामध्ये अजिबात पाऊस नव्हता, पूर्ण रस्ता वगैरे कोरडा होता. आणि इथे घाटामध्ये रस्त्याचं ना रुंदीकरणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळं गाड्यांना गर्दी पण खूप होती, ट्रॅफिक जास्त होती जाताना आम्हाला. इथून खालून काही तेवढी नव्हती, पण पुढं गेल्याच्या नंतर इतकी ट्रॅफिक लागली ना की भरपूर. आणि मला खूप भीती वाटत होती, असं गाडीवर बसून मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत होते. असं वाटायला मोबाईल जर खाली पडला आणि त्याच्यावरून गाडी वगैरे गेली तर काही खरं नाही. मी भीत भीत आपलं व्हिडिओ बनवत होते. तर बघा, इथून पुढं ना खूपच गाड्यांना अशी गर्दी होती. हे बघा, किती डोंगर असा कोरला आहे, रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळं गाड्यांना खूपच इथं गर्दी होते. एकदम थांबत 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 जावं लागलं. आणि त्यातली त्यात थोडंसं पुढं गेलात तिथं एक छोटासा धबधबा दिसला आम्हाला, पण तिथं लिहून ठेवलेलं होतं की इथं थांबायचं नाही. हे बघा, इथंच पुढं छोटासा धबधबा दिसतोय. तर त्या धबधब्याचा आवाज वगैरे छान येत होता बरं का, पण या गाड्यांचा एकदम असा गर्दीचा आवाज आणि हॉर्नचा, त्याच्यामुळं त्या धबधब्याचा आवाज काही तेवढा असा क्लिअर म्हणजे व्हिडिओमध्ये आला नाही, त्याच्यामुळं मी आवाज पूर्णपणे बंद करून ठेवला आहे. हे बघा, एवढं छोटासा धबधबा आहे, पण त्याचा आवाज पाण्याचा येत होता. आणि इथं लिहून ठेवलेलं आहे गर्दी होईल म्हणून की इथे थांबायचं नाही. मग प्रज्वलचे पप्पा म्हटले पुढं छान मोठा धबधबा आहे तर तिथं थांबूयात. आणि इथून आम्ही थोडंसं पुढं गेलात की अचानक गाडी जी आहे आमची ती अचानक आवाज देऊ लागली आणि आवाज देता देताच गाडी बंद पडली. दुष्काळात तेरावा महिना म्हणतात तसं कधीच्या काळी यांना म्हणलं चला बाहेर फिरायला जाऊयात, तर त्याच्यात हे गाडीचं असलं. मग ते म्हटले आता इथून पुढं जर गेला तर गाडी बंद पडली तर धड खाली पण जाता येईना आणि वरी पण जाता येईना. त्याच्यामुळं मग कसं तर करून त्यांनी गाडी चालू केली आणि जसं गेलो तसंच अर्ध्या वाटातून आम्ही रिटर्न परत घरी आलो. तर तो मोठा धबधबा जो काय होता तो काय आम्हाला बघायला मिळाला नाही, तो थोडासा पुढं होता आणखीन, पण त्याच्या पुढं नंतर गेला असता तर मग खूपच अवघड झालं असतं, गाडी बंद पडली असती तर. मग एकदम हळूहळू कशी तरी त्यांनी गाडी आणली घाटाच्या खाली. आणि मग मी इतकी नाराज झाले होते की मला खूपच कसं तर वाटत होतं. तर मग प्रज्वलचे पप्पा म्हणले जाऊ दे, नको एवढं उदास हो, चल म्हणले तुला एक साडी घेऊ छानपैकी.
तर मग घाटाच्या खाली उतरलं की आमच्या घराच्या इकडे यायचा जो फाटा आहे ना, तिथं संपूर्ण कपड्याचे होलसेल मोठे मोठे गोडाऊन आहेत. तर मग तिथं गेलो होतो आम्ही. आणि मग माझं मन काय खूपच उदास झाल्यामुळं मी काही तिथं आता कॅमेरा वगैरे काढला नाही, शूट काही केलं नाही. तर मग छान अशा दोन साड्या घेतल्या. प्रज्वलचे पप्पा म्हणत होते की एकच साडी घे छान अशी काटापदराची कधी तर घालायला, पण तशा साड्या घेऊन तरी काय करायचं, कपाट गच्च भरलेलं आहे, तसल्या साड्या काय घालणं होत नाही. कधी तर लग्नात वगैरे कोणत्या फंक्शनलाच घातली तर घातली, नाही तर तशाच पडून राहतात. उगं एवढ्या महागाच्या घ्यायच्या आणि मग तशाच कपाटात ठेवून द्यायच्या. तर मग मी म्हटलं नको मला तसल्या साड्या. मग ह्या दोन अशा डेली यूजसाठी घेतल्यात. मग याचा कपडा जो आहे ना इतका छान असा मऊ थंडगार आणि एकदम असा मस्त आहे. याला कोणता कपडा म्हणतात काय मला माहिती नाही, पण एकदम छान असं एकदम थंड थंड छान असं गार आणि एकदम मऊ वाटत होतं. म्हणजे जशी आपण ही साडी नेसतो ना तसं अंगाला एकदम चापून चुपून असे बसणारा कपडा आहे. आणि ही बघा ती एक घेतली आणि ही एक ब्ल्यू कलरची, ह्याच्यावर छोटे छोटे असे खडे आहेत चिटकवलेले. तर ही मला खूपच आवडली बरं का साडी. नेसायला अगदी हलकी फुलकी आणि मस्त अशी छान वाटते, अगदी साधी सिंपल मस्त. तर हे बघा पूर्ण साडीवर अशी डिझाईन आहे आणि खालच्या साईडला छोटे छोटे कुंदन आहेत चिटकवलेले खडे. आणि हा आहे त्याचा ब्लाऊज पीस साडीचा, खूपच मऊ आहे. मला या दोन्ही साड्यांचा कपडा जो आहे ना तो खूप आवडला, म्हणून मी डेली यूजसाठी ह्या दोन साड्या घेऊन आले. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.